विदर्भाच्या बाबतीत उदासीनता नाही तर प्रचंड पुढे येऊन हे सरकार काम करतंय, जे की अगदी नागपूर वर्ध्यापासून ते बुलढाण्यापर्यंत त्या ठिकाणी सिंचनाखाली त्या ठिकाणी जमीन येणार आहे. सभापती महोदय, वर्धा जिल्ह्यातील बोर व धाम प्रकल्प, गिरीश भाऊ, वर्धा जिल्ह्यातील बोर व धाम प्रकल्प एस एल टीची मान्यता दिली आपण, परंतु आपण त्या ठिकाणी सुप्रमा का देण्यात आली नाही, एक प्रश्न. आणि दुसरा गिरीश भाऊ, मी आपला आभार मानेन की मागच्या वेळेला जलसंपदा मंत्री असताना आपण चार सुप्रमाना म्हाडच्या परवानगी दिली होती. जवळपास दीडशे दोनशे कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले होते आणि स्वतः पुढाकार घेतला होता. विदर्भाचा विकास झाला पाहिजे, पण कोकण गिरीश भाऊ आपल्याकडे आहे, कोकण खोरे महामंडळ. तर माझी आपल्याला विनंती आहे की कोकणामध्ये आज त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर पाणी आहे, आपण साठवू शकतो, परंतु त्या प्रमाणात कोकणकडं त्या ठिकाणी भाऊ लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण सुप्रमा दिलेले प्र प्रकल्प अजूनही पुढे गेले नाहीत. आपण मान्यता दिली, सुधीर भाऊंच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी कमिटी होती अर्थमंत्र्यांची, त्यांनी मान्यता दिली, सी एम साहेबांनी सांगितलं. तर माझी विनंती आहे की त्या चार सुप्रमा दिल्या आहेत ते मार्गी लावावं एक, आणि त्या ठिकाणी जो विषय मी वर्धा जिल्ह्यातला विचारला, हे दोन प्रश्न आहेत.
कोकणाकडे आमचं फार बारकाईने लक्ष आहे. आपल्याला माहिती असेल, काळू असेल, आता सध्या त्या प्रकल्पाच्या मागल्या पोशीर असेल, शेलार असेल, अशा चारी पाच प्रकल्प जे आहेत, काही मागचे दोन प्रकल्प तर बऱ्याच वर्षांवर अडकलेले होते, ते आता मी पूर्ण करतो आहोत. पोशीर शेलार मला वाटतं या आठ दिवसामध्ये जर टेंडर निघेल, जवळपास बारा हजार कोटी रुपयाचं काम यातून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उभं करतो आहोत. आणि मुंबईला एम एम आर रिजनला पाणी कसं देणार यासाठी आमचा प्रयत्न आहे. पण आपण जे म्हणतात त्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण तात्काळ, मला असं वाटतं की जास्त वेळ लागणार नाही, मी तपासून घेतो. आता ते कोकणाचा विषय माझ्याकडे आता माझ्या डोक्यावर नाही आहे सध्या. बोर व धाम प्रकल्पाचा प्रशासकीय मान्यता प्रस्ताव आता मला वाटतं ते नियोजन व वित्त विभागास सादर करण्यात आलेला आहे आणि या प्रकल्पास प्रशासकीय मान्यता ही लवकरच देणार. पण मला वाटतं तो डी पी डी सीमध्ये या ठिकाणी आता ठेवून एस एल टी सीची मान्यता झालेली आहे बोरला आणि धामला, तर या कॅबिनेटमध्ये येणाऱ्या किंवा पुढच्या कॅबिनेटमध्ये अधिवेशन झाल्यावर पहिल्याच आपण कॅबिनेटमध्ये या ठिकाणी या प्रकल्पावर त्यांनी मंजुरी देऊ आणि त्याला तात्काळ सुरू करू.